नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नवी दिल्लीतील प्रगती मैदानात भरलेल्या चव्वेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यातील महाराष्ट्र दालनात असलेल्या बी आर टी सीच्या स्टॉल संदर्भात बोलणार आहोत. या स्टॉलला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, नामदार उदयजी सामंत यांनी भेट दिली. तसेच या स्टॉलला अनेकांनी भेट दिली व या स्टॉलवरील वस्तूंची प्रशंसा केली. बी आर टी सी या संस्थेने ट्रेनिंग आणि रिसर्चमधून विविध प्रकारची जी उत्पादन तयार केलेली आहेत, त्याला लोकांचा जो प्रतिसाद मिळाला तो अतिशय उत्तम होता आणि बी आर टी सीचा नावलौकिक खरोखरच आता देशभर झालेला आहे, हे या स्टॉलच्या पाहणीवरून आणि या स्टॉलला दिलेल्या लोकांच्या भेटीवरून लक्षात येते. ही गोष्ट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या स्टॉलवरील बांबूच्या वस्तूमुळे खरोखरच बांबूचा प्रसार चांगल्या प्रकारे होऊ शकलेला आहे. बी आर टी सी या माध्यमातून जो उपक्रम राबवत आहे तो खरोखरच बांबू प्रसारासाठी महत्त्वपूर्ण असून बी आर टी सीचे कार्य कौतुकास्पद आहे.